नरेश म्हस्के यांच्या उमेदवारीमुळे गणेश नाईक गटात नाराजी. गणेश नाईकांची भेट घेऊन नाराजी दूर करण्याचा नरेश म्हस्के यांचा प्रयत्न. गेले अनेक दिवस ज्या लोकसभा जागेची जोरदार चर्चा सुरू होती, त्या ठाणे लोकसभा मतदारसंघाचे तिकीट अखेर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निकटवर्तीय समजले जाणाऱ्या नरेश म्हस्के यांना देण्यात आले. त्यांच्या या उमेदवारीमुळे गणेश नाईक गटात जबरदस्त असंतोष पसरलाय. नवी मुंबईमधून गणेश नाईक आणि कुटुंबियांना मानणारा मोठा मतदार वर्ग असल्याने इथून नरेश म्हस्के यांना मोठ्या प्रमाणात विरोधाला सामोरं जावं लागत होतं. हीच नाराजी दूर करण्यासाठी आज नरेश म्हस्के यांनी आमदार रवींद्र फाटक, आमदार प्रताप सरनाईक व भाजपाचे संजय वाघुले यांना सोबत घेऊन गणेश नाईक यांची सदिच्छा भेट घेऊन त्यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न केला. ठाणे लोकसभा मतदारसंघासाठी भाजपा आणि एकनाथ शिंदे गटाने चांगलीच मोर्चा बांधणी केली होती. या जागेसाठी कधी प्रताप सरनाईक तर कधी रवींद्र फाटक तर कधी भाजपाचे संजीव नाईक यांनी तर कधी मीनाक्षी शिंदे यांचं नाव देखील चर्चेत होतं. भाजपाच्या संजीव नाईक यांनी तर कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी देखील सुरू केल्या, परंतु एकनाथ शिंदे यांनी या जागेला प्रतिष्ठेचे बनवत अखेर स्वतःचे निकटवर्तीय असलेल्या नरेश म्हस्के यांना ही जागा मिळवून दिली. त्यामुळे नाईक गटात मोठा असंतोष पसरला होता व अनेक भाजपा पदाधिकाऱ्यांनी आपले राजीनामे देखील पाठवून दिले होते. नवी मुंबईतून आपल्याला मोठा फटका बसेल हे लक्षात येताच डॅमेज कंट्रोल करण्यासाठी उमेदवार नरेश म्हस्के यांनी गणेश नाईक यांची भेट घेतली. आपण एक सामान्य कार्यकर्ता असून लहानपणापासून विद्यार्थी सेनेचे काम करत असल्याने गणेश नाईक यांच्याशी आपले अत्यंत सलोख्याचे नाते असल्याचं त्यांनी सांगितलंय. आपण जेव्हा जेव्हा गणेश नाईक यांना भेटलो तेव्हा तेव्हा त्यांनी आपल्या पाठीवर कौतुकाची थाप दिल्याचं नरेश म्हस्के यांनी म्हटलेलं आहे. संजीव नाईक यांना उमेदवारी न मिळाल्याने साहजिकच कार्यकर्त्यांमध्ये नाराजी पसरली होती, परंतु महायुतीमध्ये परिस्थिती हळूहळू निवळेल व सगळे नेते आणि कार्यकर्ते एकजुटीने कामाला लागतील असा विश्वास त्यांनी दाखवलाय. उमेदवारी अर्ज भरताना आम्हाला शक्ती प्रदर्शन करण्याची गरज नसून एका सामान्य कार्यकर्त्याला तिकीट मिळाल्याने सर्वसामान्य कार्यकर्ते रस्त्यावर उतरतील असा विश्वास त्यांनी बोलून दाखवलाय.
चर्चा झाली.
मी सकाळी माननीय उपमुख्यमंत्री, भारतीय जनता पार्टीचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब यांची भेट घेतली आणि त्यानंतर गणेश नाईक साहेबांना त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी मी त्या ठिकाणी गेलो. मी लहानपणापासून विद्यार्थी सेनेचं काम करीत असल्यापासून गणेश नाईक साहेबांचा मी आवडता कार्यकर्ता म्हणून काम केलेलं आहे. त्यांनी नेहमीच त्यावेळी ज्यावेळी ते पालकमंत्री होते, ज्यावेळी सत्तेत होते आणि वेळोवेळी ज्या ज्यावेळी मी भेटेल त्यावेळी माझं तोंड भरून कौतुक केलेलं आहे, कार्यकर्त्यांच्या बैठकीमध्ये माझं कौतुक केलेलं आहे. त्यामुळे त्यांचा आशीर्वाद घेण्याकरता मी गेलो होतो. मला संदीप नाईक, सागर नाईक हे सर्वजण त्या ठिकाणी भेटले. त्यांना मी पुष्पगुच्छ दिला. माझ्यासोबत माननीय प्रताप सरनाईक साहेब, रवींद्र फाटक साहेब, भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष संजयजी वाघुले हे सुद्धा होते. त्यांनी मला आशीर्वाद दिला आणि काही चिंता करायची नाही, नवी मुंबईतून जबरदस्त लीड मिळेल, सर्व काही मी पाहील, तुला काही अडचण असेल तर मला सांग, अशा पद्धतीने त्यांनी माझ्या पाठीवर कौतुकाची थाप मारलेली आहे.
सर, एकंदरीतच मुख्यमंत्री नेहमी उल्लेख करतात की सर्वसामान्य कार्यकर्ता मला मोठा करायचा आहे आणि तुमच्या चेहऱ्याने ते साध्य केलेलं आहे की तुमच्यासारख्या एक सामान्य कार्यकर्त्याला खासदारकीची उमेदवारी देणं.
मी एक साधारण कार्यकर्ता आहे, रस्त्यावरचा कार्यकर्ता आहे, लोकांमधला कार्यकर्ता आहे. मला माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी संधी दिलेली आहे, त्या संधीचं सोनं करण्याचा मी प्रयत्न करतो.
सर, नवी मुंबईमध्ये काही कार्यकर्त्यांनी विरोध देखील केलेला आहे.
हे बघा, साहजिकच संजू नाईक यांच्या उमेदवारीकरता ते आग्रही होते. वाईट वाटणार आणि कार्यकर्ते जर आपल्या नेत्याला संधी नाही मिळेल तर वाईट वाटते, परंतु महायुती आहे, सर्व परिस्थिती निवळेल आणि व्यवस्थित सर्वजण एकत्र कामाला लागतील.
पण महायुतीचा धर्म पाळला जाईल का?
सर, 3 तारखेला
नक्कीच महायुतीचा धर्म पाळला जाईल, यात कुठल्याही प्रकारची शंका नाही.
सर, 3 तारखेला अर्ज भरणार आहात, कशा प्रकारे शक्ती प्रदर्शन असणार आहे? महायुतीतले कोणकोणते नेते आपल्या समर्थनार्थ या मैदानात उतरणार?
आम्हाला शक्ती प्रदर्शन करण्याची गरज नाही आहे. जी आमची शक्ती आहे ते तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. शक्तीचं प्रदर्शन करण्याची गरज नाही, ती असावी लागते. त्यामुळे आम्ही प्रदर्शन करत नाही आहोत आणि सर्वसामान्य कार्यकर्ता एका कार्यकर्त्याला उमेदवारी दिल्यामुळे रस्त्यावर उद्या उतरणार आहे. मी नवी मुंबईमध्ये माननीय गणेश नाईक साहेब यांना भेटण्याकरता प्रताप सरनाईक, रवींद्र फाटक, भारतीय जनता पार्टीचे ठाणे शहर अध्यक्ष संजय वाघुले यांच्या समवेत नाईक साहेबांचा आशीर्वाद घेण्याकरता गेलो होतो. नाईक साहेबांना भेटलो, संदीप नाईक यांना भेटलो, सागर नाईक यांना भेटलो. कार्यकर्त्यांची कुठल्याही पद्धतीची भेटी गाठी काही माझ्या झालेल्या नाही आहे. मी त्यांना भेटलो, त्यांना बुके दिला, त्यांचा आशीर्वाद घेतला आणि आलो. कार्यकर्त्यांशी कुठेही भेट किंवा बैठक किंवा काही कुठे आहे हे मला काही कल्पना नाही, परंतु मी नाईक साहेबांचा आशीर्वाद घेऊन आलो.